हाय, हॅलो आणि नमस्कार. आजकाल ना फॅब्रिकची ज्वेलरी ही एकदम ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही कसलीही फॅब्रिकची ज्वेलरी जरी घातलीत ना, त्याचा लूक इतका सुंदर दिसतो ना. ऑफिस वेअर असेल किंवा तुमचं डेली वेअर असेल, तुम्ही साधी सोपी एखादी जरी ज्वेलरी घातली ना गळ्यात तर इतकी सुंदर दिसते. तर हे मी आजची माझी ऑर्डर होती, मला हे 8 आहेत ना इयरिंग्स बनवून डिस्पॅच करायच्या होत्या, तर मी आज हे बनवून रेडी केलेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहेत ते आणि एकदम साधी सोपी, असं पण काही नाही जकापका वगैरे दिसतं किंवा असं चमकतं, एकदम साधी सोपी आहे. तर तुम्हाला पण जर हवी असेल तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. तुम्हाला हे घरपोच मिळून पण जाईल. मी नंबर देईन तुम्हाला, तर तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट पण करून ऑर्डर देऊ शकता. हे बघा, ही अशी कुडी असते, हे स्टेशनरी दुकानामध्ये ही कुडी मिळून जाते आणि त्याच्याखाली ना हे असे फॅब्रिक्स आम्ही बेस रेडी करून ठेवतो प्रत्येक साईजचे आणि प्रत्येक कलरचे. कुठल्या कस्टमरला मोठे हवे असतात, कुठल्या कस्टमरला छोटे हवे असतात, तर त्या पद्धतीनं ते आम्ही बनवून ठेवतो आणि जेव्हा कस्टमरला हवं असेल ना तर तेव्हा ते बनवून देतो. आणि कस्टमरना एकदम 12 पीसेस, 8 पीसेस असं घेतात, म्हणजे मॅचिंगमध्ये असतात ते सगळे, रेड, ग्रीन, पिंक, ब्ल्यू असे, म्हणजे तुम्ही ते इझिली घालू पण शकता. चालेल, तर मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज एक एक नवीन व्हिडिओज आणि नवीन ज्वेलरी तुम्हाला इथे बघायला मिळेल. जर हवे असेल तर तुम्ही ते ऑर्डर पण करू शकता. शॉर्ट्समध्ये पण मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर नक्की पिंग करा आणि हवे असेल तर तुम्हाला ते घरपोच पण मिळून जाईल. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.